तर ना आता आम्ही गणपती बघूक जातो मरगजवाडीत गणेश शाळेत. तर काय झालं माहिती, जून जुलै येऊन गेलो असा आणि आता 2 दिवसानंतर नागपंचमी येईल. नागपंचमीनंतर चाहूल लागतात ती गणपती बाप्पाची. तर चला मग बघूक जाऊया, जो पूर्ण सृष्टी पूर्ण ब्रह्मांडाक आकार दिता तो स्वतः मूर्ती रूपात कसो साकार होता तर आपण बघूक जाऊया. चला.
पाटकडे खेका आणलं.
तर ह्या आज मी आहे ना ह्या दोघांका घेऊन जाते बरोबर, पंकजा आणि सोबत परी इला आणि मयूर पण इला. चल. आणि ह्या शीत असा, ह्याच्यात ना दरवर्षी भंडारा असता रात्रीचो.
मी छत्री लपवते.
बघा.
आम्ही अळा मारून घेतो इथं.
आणि दिवसभर पाऊस होतो, नाहीतर आम्ही सकाळची इलो असतो. आता आम्ही ना मरगजवाडीत पोचलो. तर 2 गणपती शाळा असत आणि दोन्ही पण मेस्त्र्यांचेच असत. आम्ही दरवर्षी पहिल्यापासून देऊ गणपती, पण गेल्या वर्षीपासूनच आम्ही दुसरीकडे देतो गणपती, पण पंक्यांचं हडच असता. होय ना पंक्या? रोपाक जाता.
रोखल्यावनी.
आता ना आम्ही गणेश शाळेत पोचलो. तर हयसर भरपूर अशा गणपतींची मूर्ती तयार झालेल्या असत, तर त्यांपैकी काही आपण बघून घेऊया. नागपंचमी जवळ येतात त्याच्यामुळे सर तर नागोबाच्या मूर्ती पण इसरडी असत बनव. आणि ह्यो दगडूशेठ गणपती, अजून काम थोडा बाकी असा. तर नागपंचमीची पण पूर्वतयारी करून झालेली असा. तुमचं दाखवा पंक्या गणपती.
आमचं गणपती बघ.
नाही हो, लहान आहे.
4, 4.5 कुठे? 4 फुटी असतो, 4.5.
ह्यो पंक्यांचा गणपती.
4 असा.
आणि हे सचिनचं.
किसलो?
हे सचिनचं गणपती.
छावा करतात काय, छावा टाईप मध्ये?
हा.
तर ना आता आम्ही रविदादांच्या तिथे जाऊया गणपती बघू. एक गणपती ह्या आपण बघितलं, तर त्यांच्याकडे पण गणपती तयार करतात. चले मग. तर आता ना आम्ही रविदादांकडे इलो. मूर्ती कलाकार असानच ते ना सुतारकाम पण करतात, तरी जर सुतार शाळासुद्धा असा आणि त्यांच्यासोबत त्यांच्या घरातले सुद्धा सगळेजण मदतीक असतात.
तर हिसर ना उद्याची तयारी चाललेली. नागपंचमी असल्यामुळे त्यांका पहिल्यांदा पांढऱ्या कलरनं रंगवून घेतात, त्याच्यानंतर त्यांच्यावर रंग केला जातो. अतिशय बारीक कोरीव पद्धतीन एकदम लक्षपूर्वक करूक आहे. हे गणपतीचे हात पाय असे वेगवेगळे ह्याच्यातनं एटीतनं काढून ठेवलेले होते मूर्तीचे पार्ट. साधारणतः 30-35 गणपतींची संख्या असा थंयसर. अतिशय चांगल्या प्रकारे मूर्तिकाम केला जाता. आणि ही शाडू मातीचो वापर केलेलो होतो. शाडू मातीचो वापर अशासाठी की लगेच आपण जर शाडू मातीन मूर्ती तयार केलं तर ती लगेच वाळता, त्याच्यामुळे शाडू माती वापरतात. आणि मी एकदम ना लक्षपूर्वक गणपती बाप्पाच्या मूर्तीकडे बघी होते, कधी एकदा मूर्ती तयार होते आणि कधी एकदा 27 ऑगस्ट येता ह्याचीच माझ्या सगळ्या मनात माझ्या उत्सुकता लागलेली. हिसर ना सगळे रंगलेले नागोबा होते, तर बघू शकताय. जसा नागपंचमीचा रंगकाम चांगला आहे ना, तसाच गणपती बाप्पाच्या मूर्तीचा पण रंगकाम एकदम भारी आहे, तर मूर्ती चांगली दिसता. त्याच्यानंतर आम्ही येतानाच हे बाजूक ना उंदीर मामा दिसले, तर उंदीर सुद्धा एटीसून काढलेले होते, बघू शकताय. गणपती बाप्पाची साथ म्हणजे उंदीरच.
थांबा, मी सांगतो ते कसं ऐकून घ्या पहिला.
तर पंको ना काहीतरी सांगता.
हैसर सुतार शाळा होती. आम्ही पहिले माहिती आहे, हैसर कोयते घालू आगीत.
तर आम्ही ना हिसर पहिल्यांदा आमच्या आजोबांनी हिसर ना कोयते, पाळ, नांगराचं वगैरे काही काम असला ना तर हिसर दीत. हिसर सुतार शाळा होती, यांचे आजोबा करीत. आता सध्या बहुतेक बंद केला. तर ना आता आम्ही गणपती बघलो आणि आता आम्ही जातो घराक जाऊ. पाऊस पण गेलो, येताना भरपूर पाऊस होतो आणि सगळा चिकचिकीत झाला. यंदाच्या वर्षीचे गणपती मस्त केल्यानी आणि सगळ्यात जास्त जर बघूक गावतीत तर ते छावा गणपती असत. तर ना ही जी दिसत आहे वय असा म्हणतात, तर गुरांपासनं ना शेतीचं संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाची वय बांधली जातात, कारण की वयच्या अलीकडे वाफले असतात आणि त्याच्यात भात वगैरे पेरलेला असतं. आणि तुम्ही बघू शकता तरवो पण इल्लेला असा. आणि कसा हिसर जंगलात असल्यामुळे डुकरा वगैरे असतात, त्याच्यामुळे गेली तर भाताची लय वाट लागतले, त्याच्यामुळे अशा प्रकारची वय असता. आणि ह्यावेळेसचा गणपती दर्शन आमचं मस्त झालेला असा. आणि आता नागपंचमी जवळ इल्यामुळे त्यांच्यानी नागोबाची मूर्ती जी होती ते पण रंगवून वगैरे तयार केलेलं असत. आता उद्या नाही तर परवा आपणाक नागोबाची मूर्ती घेऊक परत हिसर येऊचा असा. चला तर आता पहिल्यांदा घराक जाऊया. पाऊस नाही तसं घराकडे पोचा होयो, कारण की संध्याकाळ झाली. आम्ही थोडा लेट इल्लेलो, कारण की पाऊस होतो. पावसाक उभवून येय होतो, पण पाऊस काय उभा ना आणि डोळ्याआड मसणपाट जाऊक लागले आमच्यावर, त्याच्यामुळे आम्ही लगेच इलो येऊ.
तर ना घराकडे आम्ही जायच होतो आणि माझ्या ना नजरेक हे दिसले ते नागतिरडे. तर हे नागतिरडे जे असतात ते गणपतीच्या पूजेसाठी आणि नागपंचमीसाठी वापर करण्यात येतात त्यांचं. तर मी तुमका दाखवते ते कशा प्रकारे असतात ते. तर बघू शकता अशा प्रकारे हे नागतिरडे असतात. आणि ना इसरच ना बारीक कवतो लावलेला असतात. तर कवा त्यांचं संरक्षण करण्यासाठी ना त्याच्या चारही बाजून कसं साडी आणि सर बेनले ह्या केलेला असा, त्याका अशी गुड कशी तयार केलेली असता. तर बघू शकता आतमध्ये कवातो असा आणि त्याच्या आतमध्ये टाळ घातलेला असतात की त्या तर ऑटोमॅटिकली खत तयार जाऊ काय होणार, टाळांपासून त्याची वाढ चांगली होतली आणि आतमध्ये कोंबडी नाही तर कुठले प्राणी जाता कामा नये आणि कवात्याची वाट लावता कामा नये. त्याच्यामुळे अशा प्रकारे कवात्याचं संरक्षण करण्यासाठी साडी बांधलेली गेलेली आहे. बघू शकताय. ते उतरू येऊन कवातो दाखवलं.
मंडळींनो, स्वारी आता चालली घराकडच्या दिशेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटा एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत काळजी घ्या.